आलेबेदर येथे तीन दिवसीय समता सैनिक दलाचे अधिकारी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समता सैनिक दलाचे राष्ट्रीय प्र- अध्यक्ष दादासाहेब कोचे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष मार्गदर्शक भंते नाग दीपंकर, राष्ट्रीय अतिरिक्त महासचिव अमर दीपंकर, राष्ट्रीय प्रवक्ता इंजिनियर पी सी टेंबरे, राष्ट्रीय जी ओ सी डॉक्टर प्रदीप डोंगरे, राष्ट्रीय कमांडर डॉ गजेंद्र गजभिये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारप्राप्त महाराष्ट्र शासन आणि सामाजिक कार्यकर्ते डी जी रंगारी इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. मान्यवरांनी समता सैनिक दल हे सामाजिक चळवळीचे आणि आंबेडकर चळवळीचे संरक्षण करते, त्याचप्रमाणे या चळवळीच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक फुले शाहू आंबेडकर विचारधारा रुजविण्याचे काम करते. त्याचप्रमाणे सैनिक स सैनिक सैनिकांमध्ये लष्करी बाणा असला पाहिजे, सैनिकांमध्ये कोणत्या प्रकारचे गुण असले पाहिजे आणि सैनिक चांगल्या सैनिक कसे तयार झाले पाहिजे याविषयी आणि समता सैनिक दलाची भूमिका काय याविषयी सविस्तर असे एक वर्ग घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात संजय घोडके, आर सी फुलक्के, राजकुमार वहाने, सुशीला गजभिये, अजय अंबादे, स्वप्नील गणवीर, मिलिंद धारगावे, किरण वहाने, प्रतिभा खेडेकर, धर्मदास बनकर, अरविंद कोचे, सुरेंद्र चव्हाण, युवराज भडगे, संघप्रिय नाग, अरविंद नंदेश्वर, बादशाह मेश्राम, विशाल नागदेवे, भीमराव टेंभुर्णे, ज्योती शहारे, मायाताई मेश्राम इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. राकेश वालदे, राहुल मेश्राम, शुभम राऊत, राकेश वालदे, प्रज्ञा तिरबुडे, राहुल मेश्राम, गोपीचंद मेश्राम, दीपक मेश्राम यांनी अथक परिश्रम घेतले. राज्यातील आणि बाहेरील बाहेर राज्यातील शंभर अधिकारी यावेळी उपस्थित होते.